पहिला दिवस, पहिली माळ, दिनांक 3/10/24, वार गुरुवार. शुभ रंग पिवळा. या पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. दुसरा दिवस, दुसरी माळ, दिनांक 4/10/24, वार शुक्रवार. रंग हिरवा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. वाढ, प्रजनन, शांतता व स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरल्याने आणि देवीची शांतीसाठी प्रार्थना केल्याने हिरवा रंग हा जीवनात एक नवीन दिशा दर्शवतो. तिसरा दिवस, तिसरी माळ, दिनांक 5/10/24, वार शनिवार. रंग राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी आहे जे हलके रंग पसंत करतात, परंतु त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्र उत्सवाचा आनंद लुटायचा असतो. चौथा दिवस, चौथी माळ, दिनांक 6/10/24, वार रविवार. रंग नारंगी. नारंगी रंगाचे कपडे परिधान करून देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मकता दर्शवतो आणि व्यक्तीचे मनही उत्साही ठेवतो. पाचवा दिवस, पाचवी माळ, दिनांक 7/10/24, वार सोमवार. रंग पांढरा. पांढरा रंग शुभ्रता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. सहावा दिवस, सहावी माळ, दिनांक 8/10/24, वार मंगळवार. रंग लाल. मंगळवारी नवरात्री उत्सवासाठी लाल रंग वापरावा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. मातेला अर्पण करताना लाल चुनरी खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. सातवा दिवस, सातवी माळ, दिनांक 9/10/24, वार बुधवार, रंग निळा. रंग आहे या दिवसाचा निळा. बुधवारी निळा रंग परिधान केल्याने अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग समृद्धी आणि शांतता दर्शवतो. आठवा दिवस, आठवी माळ, दिनांक 10/10/24, वार गुरुवार, रंग गुलाबी. या दिवशी गुलाबी रंग निवडा. गुलाबी रंग सार्वत्रिक प्रेम, आपुलकी आणि सौहार्दाचे प्रतीक आहे. हा एक आकर्षक रंग आहे जो व्यक्तिमत्वात आकर्षण निर्माण करतो. नववा दिवस, नववी माळ, दिनांक 11/10/24, वार शुक्रवार, रंग जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख आणि समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे या दिवशी कपडे वापरावे. 2024च्या नवरात्रीतल्या या नऊ रंगांचं अशा प्रकारे महत्त्व आहे. याचा आपण जरूर वापर करावा आणि देवीचा आशीर्वाद घ्यावा. सर्वांना नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
GOOD MORNING 24 TAAS.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
GOOD MORNING 24 TAAS.